राज्य उत्पादन शुल्कच्या भरारी पथकाची मोठी कारवाई, चार चाकीसह सतरा लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने अवैध मद्य वाहतूक पकडली आहे. मोठी कारवाई करत तब्बल सतरा लाख वीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विश्रामबाग विजयनगर येथे अवैध गोवा बनावटीची विदेशी कंपनीच्या दारूची वाहतूक होत असल्याची माहिती भरारी पथकाला मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाने विजयनगर येथे सापळा रचला व निळ्या रंगाची चारचाकी कार येताच त्याची तपासणी केली असता त्या चारचाकीमध्ये चार लाख दहा हजाराची दारू आणि चारचाकी असा एकूण सतरा लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने पकडला आहे. तर कार चालक वैभव मनोज कांबळी, वय तेवीस, राहणार लक्ष्मीवाडी, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग असे ताब्यात घेण्यात आले. सदरची कारवाई निरीक्षक राजकुमार खंडागळे, विनायक जगताप, अजितकुमार नायकुडे, युवराज कांबळे, सुहास पोळ, उदय पुजारी, स्वप्नील कांबळे, वसंत घुगरे, आनंदमूर्ती भिसे, वैभव पवार, शाहीन शेख यांनी सहभाग घेतला.